आणि एक धक्कादायक बातमी नागपूरमधून. प्रेयसीबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये टोळी युद्ध झाल्याचं पाहायला मिळतंय आणि ह्या हाणामारीमध्ये 3 कैदी जखमी झालेले आहेत. 8 कैद्यांवरती गुन्हा दाखल झाल्याची माहिती आहे. तर नागपूरमध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये टोळी युद्ध पाहायला मिळालेलं आहे आणि यामध्ये 3 कैदी जखमी झाल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नागपूरमधून हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. हितेश, हा कधीचा प्रकार आहे आणि या सगळ्या संदर्भात काय नेमकी माहिती समोर येते?
नक्कीच तेजस, बघितलं गेलं तर कारागृहात जी घटना घडलेली आहे त्यामध्ये 3 कैदी जे आहेत ते जखमी झाले आहेत आणि 8 कैद्यांविरुद्ध जे आहे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीत बघितलं गेलं तर फक्त एका कैद्याच्या प्रेयसीबद्दल जे आहे अपशब्द वापरल्यामुळे जो आहे हे युद्ध तिथे झालेलं आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि त्या अनुषंगाने नागपूरमधील धंतोली पोलीस स्टेशनमध्ये जे आहे 8 कैद्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यातील जे आहे 3 कैदी जे आहेत ते गंभीर जखमी असल्याची माहिती आपल्याला प्राथमिक मिळत आहे. तेजस,
अगदी धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.